कुठं राहिलं होतं? हा हा ते घरात एंट्री केली. मला तुम्ही पाणी वगैरे घेणार? त्यांच्या तळ्याला त्या घरी कुठं पाणी आहे? बरोबर. मला तुम्ही कीर्तन वगैरे करता का? मी नाही ऊस घेतले खुरपायला, हा धंदा आता दुसरा. बरोबर बरोबर. मी म्हणलं सगळं खातो मी, हावरेटीचा कडबा, ज्वारीचा कडबा, उरलो तुसलो तर सरमाळ, ढिला पडणार नाही. आणखीन काय घेणार? मी डोसक्यात दगड घालून घेणार. बाई स्वयंपाक करू लागली किचन वाट्या पायात चपला घालून. मी म्हणलं घाल दे आता, काय अडला हरिण गाढवाचे. जेवायला वाढायला आली तरी तिच्या पायात चप्पल होती. मी म्हणलं बाई तुमच्या पायात चप्पल आहे. मला ती वाढायचीच आहे. मी म्हणलं वाढायची? अशा किती चपला आहेत तुमच्या घरात? म्हणली वाढायची वेगळी, आंघोळीची वेगळी, बाजारात जायची वेगळी, फिरायला जायची वेगळी. मी म्हणलं हाणायची आहे काय कधी? आणि एकदा आम्हाला तू माणसं म्हणते सुशिक्षित झाले, याला सुशिक्षित म्हणतात का? आमच्या परमार्थात सुशिक्षित त्याला म्हणते जो कधीच आपल्या आईच्या डोळ्यातून पाणी येऊ देत नाही, जो कधीच आपल्या बापाला चार माणसात खाली मान खाली घालण्याची वेळ येऊ देत नाही, तो खरा सुशिक्षित आहे. हो, येथ वडील जे जे करीती तया नाम धर्म ठेविती. धर्म आचरण करतो ना तो खरा सुशिक्षित आहे. म्हटलं ना खानदान महत्वाचं असतं. आणि दान देत जा, दानानं धनाची शुद्धी होत असती. इथं पाया पडायला आला तर दहा पाच रुपये पेटीमध्ये टाकीत जात जा, तुमच्या संसाराचं चांगलं होईल. हा, माणसं दान देत नाहीत असं नाही, दान देते, असं दान देते. मला त्या एका गावात अशी नोट दिली ती पाया पडून, अर्धी दहाची आणि अर्धी वीसची. तिथं पाहायला टाइम आहे का? मी आपलं गाडीत बसलो, गाडीत बसल्या हौसानं नोटा मोजू लागलो, नेमकी नोट त्या हातात आली. मी आता असंच पाहिलं. ड्रायव्हर म्हणला काय झालं महाराज? मी अरे मी नोट बघ ना, जाऊ द्या म्हणलं, एखादं गिराईक सोडून द्या. मी सोडून द्या, चालवायची आपल्याला. म्हणलं कुठं होतं? म्हणलं बघ ना कुठं होतं. दुसऱ्या दिवशी आम्ही आळंदीला निघालो. रोडच्या कडीला हवेटच किराणा दुकान होतं, त्याला म्हणलं गाडी थांबव. नोट अशी मोठी धरली, मोठी तुकडी नाही. मला वाटलं दुकानदार धरीन आणि गल्ल्यात टाकीन, पण ते दुकानदार आहे महाराज थोडाच. दुकानदार दहा रुपयाचे बिस्किट द्या. त्यानं अशी नोट उचलून पाहिली. ते म्हणलं महाराज नोट दुसरी द्या. मी म्हणलं अरे चुकलं गड्या, आता उघडं पडेल हातनच आहे. ती तिथे चालली नाही. आळंदीला गेलो. आळंदीला गेलो, चैतन्य आश्रमांना आमचे संन्याशी बाबा राहते. बाबाचं दर्शन घेतलं, बाबाच्या हातात ती नोट घातली, बाबाने खिशात घातली, दुसऱ्या खिशात हात घातला आणि दोन हजाराची नोट मला दिली. तेव्हा चलत होती ना. मी म्हणलं बाबा एवढे काय करायचे पैसे, राहू दे माऊली, मला तरी कोणी तुझ्याशिवाय मागं पुढं फुकट आवडत. मला दया आली. मी म्हणलं बाबा मी तुम्हाला फसिलं ना राव. बाबा म्हणले काय झालं रे? मी म्हणलं मी नोट उकडून बघा ना. बाबा म्हणले मग मै बी उकलून पाय ना. मै तरी दोन जाग्या चिटकी दिली, बाबाची तीन जाग्या, शंभरची, दोनशेची, पुढी दोन हजाराची. मी म्हणलं शाबास विठ्ठला.
हे तुमचं आमचं समर्पण आहे. माणसं माणसासोबत चाप्टरपणा करते सोडून द्या, देवासोबत बी. नारळ जर देवाला फोडलं आणि नासक निघालं तर माणसं म्हणतात नारळ देवाला इतका येडा देव आहे का? नासक नारळ पाहून गेला, देवानं अक्कल खिशात ठेवली का? पण तुम्ही आम्ही देवाला बी चांगलं समर्पण करीत नाही, म्हणून जीवनामध्ये चांगले फळ येत नाहीत. राजे विठाला विठाला. समर्पण चांगलं करा, समर्पण. ऐका, भक्त त्याला म्हणायचं, विषय तो त्याचा झाला नारायण, झाला नारायण, विषय तो त्याचा झाला नारायण. विषय सर्वत्र ज्याचा विषय देव झालेला आहे त्याला जगामध्ये दुसरं काहीच आवडत नाही. नावडे जनधन सर्व संगे विट आला, तू एकला आवडसी. देव सोडून त्याला जगामध्ये दुसरं काही आवडत नाही. जन आवडत नाही, धन आवडत नाही. धन का आवडत नाही? नश्वर आहे, किती बी कमवा बरं. धन मिळविले कोटी, संगे नये रे लंगोटी. ज्याच्यासाठी तुम्ही कमवून ठेवतात मागची माणसं उपकार मानित नाही. एखाद्या माणसाने इष्टी इष्ट कमवली, पैसा कमवला, तो माणूस मेल्याच्या नंतर घरामध्ये भांडण आहे. कशामुळं?
पैशासाठी, इष्टीसाठी, वाटण्यासाठी, बरोबर आहे का बाबा? हा, म्हणून मरायच्या आधी खाते फोडून मरा. हा, आपल्या डोळ्याच्या समोर प्रत्येक मुलाच्या नावानं उतारा क्लिअर करा, नावानं करून द्या आणि खुशाल मरा. आता उद्याच तलाठी गाठा. वाटलं तर एक दोन एकर तुम्ही वरी घेऊन जा, तुम्हाला खेळाय कामी. पण घरामध्ये भांडणं लावू नका. लय भांडणं आहेत, गोड जेवण होऊ देण्यात लोक. कोर्टामध्ये केसी सुरू आहेत. कशामुळं? तुमच्यामुळं. तुम्ही डोळ्याचे देखत नावचं करून दिलं नाही म्हणून. हा, म्हणून तुकोबाराय म्हणले अरे काय सोबत जाणार आहे माणसाच्या. एक श्रीमंत होऊन गेला. तुका म्हणे ज्याची संपदा एवढी आणि सांगा ते कवडी. त्याचं नाव आहे राजा रावण. किती रावण श्रीमंत होता. कोटी घरे जेथे काशानी तांब्याची, शुद्ध कांचनाची सप्त कोटी. किती श्रीमंत होता. सगळ्या आताच्या श्रीमंताची सगळ्याची यादी काढते. अंबानी असू द्या, टाटा बिर्ला असू द्या, मला सांगा बरं हे रावण इतके श्रीमंत आहेत का? रावणाच्या एका घराची सुद्धा हेला बरोबरी येत, एवढा रावण श्रीमंत होता. शुद्ध कांचनाची सप्त कोटी, सात कोटी घर तुकोबाराय म्हणले त्याचे सोन्याचे होते, करोडो घर काशाचे, करोडो घर तांब्याचे, करोडो घर पाषाणाचे, पण शुद्ध कांचनाची सप्त कोटी. हा, निस्ता पत्रा सोन्याचा नाही, मधल्या इटा सोन्याच्या, वाळू सोन्याची, सिमेंट सोन्याचं, पाणी सोन्याचं. काय श्रीमंत असेल राजा रावण, काय श्रीमंत असेल. आपल्यापाशी काय बरं काय? हुकमयासारख्याच्या एखाद्याच्या हातात एक दोन अंगठ्या असतात. ज्याच्या हातात दोन तीन अंगठ्या ते पंक्तीत बोट फिरतोय, भात वाढ बुंदी वाढ, भात वाढ बुंदी वाढ, भात वाढ. काय याच्यापेक्षा आपल्यापाशी असलं तर लॉकेट आहे गळ्यात, तरी वरची कुंडी लावित नाही. काय याच्यापेक्षा आपल्यापाशी? हा, बायकाला तर लय दागिन्याचं ना, गळ्यात नसतील तर शेजारणीच घालून जात्या. हा, शेजारणीनं नाही दिलं तर बेंटेक्स घालून जात्या, पण घालून जात्यानच. हा, बाईच्या गळ्यातले दागिने ओरिजिनल आहेत का डुप्लिकेट आहेत एका मिनिटात ओळखी. ओळखिण्याचे दोन प्रकार आहेत, तुम्हाला एकच प्रकार सांगतो. एक प्रकार तुम्ही घरी जाऊन बघा, मी आता दूध घेतलंय का? एकच प्रकार सांगतो. बाईच्या गळ्यात दागिने भरपूर असावा आणि दागिने भरपूर असून ती जर लहून चुकून वागत असेल, डोक्यावरचा पदर खाली पडू देत नसल, तर समजून चालायचं हिच्या गळ्यातले दागिने ओरिजिनल आहेत. हा, आणि दागिने गळ्यात भरपूर असून ती जर पदर टाकून पळत असेल समजून चालायचं. दोन हजारात किलो भर आणले, हा, दुसऱ्याला विचारायची गरजच नाही. काय आपल्यापाशी? अरे काहीच नाही आपल्यापाशी. रावण एवढा श्रीमंत होता तरी म्हणले सांगा ती कबड्डी केली नाही. अरे श्रीमंताला किंमत आहे का? होय, श्रीमंताला किंमत आहे. श्रीमंताला जर किंमत असती तर रावण मेला. सांगा बरं, रावणाची कोणी पुण्यतिथी करते का? जयंती करते का? साडेचारशे वर्षापूर्वी माझे तुकोबाराय वैकुंठ गमन सोहळा झाला तरी आज माझ्या तुकोबारायाची बीज आपण एवढ्या थाटामाटात साजरी करतो. रावणाला मरून किती वर्ष झाली असतील, लाख वर्ष झाली असतील. रावण महाराज की जय कोणी म्हणले का? होय म्हणले? टपरी बी नाव राहिले नाहीत. कुठं वाचलं का तुम्ही? दुःशासन का ढाबा, बाबा का ढाबा आहे. हम्म, दुःशासन का नाही, दुर्योधन का पान स्टॉल. अरे नाही नाही, ज्याचं आचरण धड नाही ते हलकट किती पैशावाला असला तरी त्याला किंमत नाही. विठाला परमार्थात आला तरच त्याला किंमत आहे, अन्यथा किंमत.
काय थोर पण जावे.
तुका म्हणे.